आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वे जयंतीनिमित्त आज भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने 134 डझन वह्या आणि 134 डझन पेन आज मिरजेमध्ये विविध ठिकाणी वाटप करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी आम्ही आज एक वही एक पेन ठेवत आहे. हार आणि फुलांना फाटा देऊन जे बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीयांना आपल्याला शिकवण दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षणाचं महत्त्व काय हे जाणण्यासाठी आज आम्ही विविध भागामध्ये जाऊन भीम आर्मी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज वह्या पेन वाटप करण्यात आलेलं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अति उत्साहामध्ये संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जात आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठा आज उपकार केलेला आहे सर्व भारतीयावर. कारण त्यांनी राज्यघटना आपल्याला बहाल केलेली आहे. त्या राज्यघटनेच्या आधारावरच आज विविध संघ राज्य आज एकत्रित राहून आज गुन्हा गोविंदाने सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध विविध जाती 6500 जाती आहेत. 6500 जातींना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे आपल्याला मिळालेलं आहे. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. संपूर्ण यायला पाहिजे.